गुड मॉर्निंग, नमस्कार मित्रांनो. आज आम्ही निघालोय वढू बुद्रुक आणि तुळापूर, ज्या ठिकाणी संभाजी महाराजांची समाधी आहे त्या ठिकाणी भेट देण्यासाठी निघालोय. पुण्यापासून जवळपास 40 किलोमीटर अंतरावर ही ठिकाणं आहेत. सकाळचे 5:30 वाजता आहेत. सुरुवातीला आपण वढू बुद्रुक या ठिकाणी जाणार आहोत, ज्या ठिकाणी सकाळी नित्यपूजा केली जाते. ती अटेंड करण्यासाठीच आम्ही पहाटे लवकर पुण्याहून निघालो. आम्ही पोहोचलो त्यावेळेला पूजेला सुरुवात झालेलीच होती. जी दाम्पत्य सकाळी आलेली असतात त्यांच्या हस्ते ही पूजा केली जाते. आम्ही या पूजेमध्ये सहभागी झालो. छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांची समाधी आजूबाजूलाच आहे. त्या समाधीचा ठिकाणाचा स्वच्छता करून त्याची पूजा करण्यात आली. शिवले दाम्पत्यांची ही समाधी आहे, ज्यांनी संभाजी महाराजांचे अवयव गोळा करून त्यांची वडू या ठिकाणी अंत्यसंस्कार केले होते. खरं तर छावा मूवी पाहिल्यानंतर आणि त्यातील जो संभाजी महाराजांचा शेवट दाखवलेला आहे, ज्या प्रकारे हलाहल करून मारण्यात आलं, ते पाहून म्हणजे प्रत्येकाच्या डोळ्यातून अश्रू येत होते. आणि त्याच वेळेस ठरवलं की छत्रपती संभाजी राजांच्या आयुष्यातील शेवटचे 40 दिवस ज्या भागात गेली त्या भागाला आपण एकदा तरी भेट दिली पाहिजे. वडूमधील हा महाराजांचा आयुष्यपूर्ण असा पुतळा आहे.
संभाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता.
त्याची नित्यनियमाप्रमाणे पूजा करण्यात आली. आम्ही या सगळ्यात सहभागी झालो. हे सकाळचं एकदम असं प्रेरणादायी दृश्य होतं आमच्यासाठी.
संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
अखंडितपणे ही पूजा चालू असते. गावातले शिवले बंधू याच्यामध्ये सहभागी होतात. त्याच्यात कधी ते खंड पडू देत नाहीत. समाधीवर फुलांची सजावट करण्यात आली होती.
फोटो काढलेत ना सगळे. मृत्यू सही न डरले,
मृत्यू सही न डरले,
मणिधर्मवीर,
मणिधर्मवीर,
तुटले स्वनेत्र तुटले,
तुटले स्वनेत्र तुटले,
जरी जीभ शिर,
जरी जीभ शिर,
दुर्दांत दाह ज्वलंत
दुर्दांत धाक ज्वलंत
समाज व्हावा.
समाज व्हावा. न्यायाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय.
समाधीस्थळावर प्रार्थना आणि प्रेरणा मंत्राच्या वाचनानंतर आम्ही दर्शन घेतलं समाधीचं, महाराजांच्या समाधीचं आणि कवी कलशांच्या समाधीचं. या प्रसन्न वातावरणात पूजेत सहभागी झाल्यामुळे खूप छान वाटलं खरं तर. तुम्ही या ठिकाणाला जर भेट देण्याचा विचार करत असाल तर असंच पहाटे जर तुम्ही सकाळी लवकर आलात तर तुम्ही या नित्यपूजेमध्ये सहभागी होऊ शकता आणि खरंच हे दृश्य एकदम असं प्रेरणादायी आणि तुम्हाला प्रसन्न वाटेल सकाळी. मृत्युंजय अमावस्या हे संभाजी शिवले यांनी लिहिलेलं पुस्तक आम्ही त्यांच्याकडून घेतलं आणि शेवटचं मग दर्शन करून आम्हाला पुढे तुळापूर या ठिकाणी जायचं होतं. ही छत्रपती संभाजी महाराजांची समाधी आणि त्याच्याच बाजूला कवी कलश यांची समाधी आहे. तुम्हाला या नित्यपूजेत सकाळी सहभागी जर व्हायचं असेल तर गावातील शिवली बंधूंचे कॉन्टॅक्ट नंबर मी इथे देतोय. त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून ठरलेल्या तारखेला, ठरलेल्या वेळेला तुम्ही या ठिकाणी येऊन पूजेत सहभागी होऊ शकता. वडूवरून परत आम्ही पुढे तुळापूरला निघालो. एक 8 ते 10 किलोमीटरच्या अंतरावर तुळापूर आहे. याच ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांना मारण्यात आलं होतं. छत्रपती संभाजी महाराजांना पकडलं ते ठिकाण होतं संगमेश्वर. संगमेश्वरवर पकडल्यानंतर त्यांना धर्मवीरगड, जो की आधीचा बहादूरगड, याच्यावर नेण्यात आलं आणि त्या ठिकाणी 15 ते 20 दिवस त्यांच्यावर अत्याचार करण्यात आले, छळ करण्यात आले. तिथून मग त्यांना परत तुळापूर या ठिकाणी आणण्यात आलं होतं. ही चंदुगामात्य कवी कलश यांची समाधी आणि समोरच संभाजी महाराजांची समाधी आहे. हे संगमेश्वराचं मंदिर आहे या ठिकाणी. या मंदिरात जाऊन आम्ही दर्शन घेतलं. पहाटेपासून श्रीचा उत्साह काही कमी झालेला नव्हता. मात्र सकाळी 5ला एवढ्या लवकर उठून परत तो काही झोपला नाही आणि या ठिकाणी जायचं आहे त्याच्यामुळे सकाळपासूनच तो एकदम असे उत्साहात होता. त्याची एनर्जी अजून काही कमी झाली नाही.
मी आले छत्रपती संभाजी महाराज मोहीम आहे बघा. इकडे इकडे बहुत सारे किनारे. जय शिवराय, जय भवानी, जय शिवराय.
धर्मवीर गडापासून तुळापूर हे अंतर 100 ते 110 किलोमीटर आहे. इथंच शेवटी महाराजांना आणण्यात आलं आणि इथंच त्यांची हत्या झाली. महाराजांना पकडलं ते ठिकाण, त्या ठिकाणीही संगम होता नद्यांचा. धर्मवीरगड त्या ठिकाणी नद्यांचा संगम आहे आणि तुळापूर ज्या ठिकाणी शेवटी हत्या झाली त्या ठिकाणी हा नद्यांचा संगम आहे. हा योगायोग आहे. ही संभाजी महाराजांची समाधी या ठिकाणी लिहिलेलं आहे. हौतात्म्य दिन फाल्गुन मध्य 30 शके 1610, दिनांक 11 मार्च 1689, तुळापूर शिल्प. भीमा, भामा आणि इंद्रायणी या तीन नद्यांचा हा संगम आहे. तीन नद्या या ठिकाणी भीमा, भामा, इंद्रायणी हीच पुढे पंढरपूरकडे जाते आणि चंद्रभागा नावाने त्या खोऱ्यामध्ये ओळखली जाते. याच संगमावर संभाजी महाराजांचे अवयव टाकण्यात आले होते. तेच अवयव शिवले दाम्पत्याने आणि काही मागासवर्गीय लोकांनी गोळा करून मग ते वडू या ठिकाणी त्याचा अंत्यविधी केला असं सांगण्यात येतं. या संगमावर थोडासा वेळ आम्ही घालवला, थोडंसं बसलो या ठिकाणी. इथून आम्हाला परत पुण्याला जायला निघायचं आहे आता. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी अवश्य भेट द्या. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.